कुठल्या गावचा? हे सगळे माझ्या परिचयाचे, आता काही नवीन नाहीत. आताचे असणारे सांगणारे पाहिलं नव्हतं, पण त्यांनी मला बघितलेलंच आहे. विषय असा आहे, त्यांनी एक वाक्य लय बोलले ते फार आनंदात वाटलं. कसं एखादी गोष्ट आठवली नाही तर प्रत्यक्ष विचारावं, पण जर शब्दाचा अनर्थ झाला तर अवघड होत आहे, समोरच्याचा बदल होतो चित्ताचा. पण सांगायचं तात्पर्य असं आहे, कोण कुणाला सांगते आतापर्यंत सांगितलं का तुम्हाला? सांगितलंय काय? राजा रावणाचा आणि हनुमंताचा संवाद आहे, पण हा असणारा कथेचा भाग नाही. हा विषय असा आहे, ब्रह्मपत्राद्वारे लक्ष्मण वाचतो आणि राम ऐकतोय. प्रश्न कसा गोड आहे बघा. ही कथा कुठं आहे? ही असणारा प्रश्नार्थक असणार आणखी चिन्हच आहे, पण त्याचं उत्तर वेगळं आहे. असं उत्तर आहे त्याचं. राजा रामचंद्र प्रभू असणारा श्रवण करतोय आणि वक्ता लक्ष्मण आहे. मग वक्त्याचा आणि श्रोत्याचा काय अधिकार असतो हा फार मोठा आहे. माझ्या ज्ञानोबराने सांगावा, ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथिले आणावे तरी संताया भजावे सर्वस्वीसी. ते असणार आणखी वर्णन करत असताना गोड असं चिंतन चालू केलं आणि त्या चिंतनामध्ये असं असणारं वर्णन आलं. हनुमंतरायाने सांगितलं, हनुमंत म्हणतात, रावणा तुला मी सत्य सांगतोय, माझ्या या देहाला मरण असणार नाही, मी मरणार नाही, मी अमर आहे. हे सत्य होतं का नाही? प्रश्नार्थक बा, ते सत्य होतं, पण माझ्या शेपटीला मरण आहे मात्र निश्चित खरं आहे. शेपटीला मरण आहे हे रावणाला पटण्यासाठी सांगितलंय. बघा, सत्य बोलणाऱ्याला सत्य सांगावं, पण जर असत्याचा असणारा पर्वतच असेल समोर तर त्याला जर सत्य सांगितलं तर आपल्याला आघात होण्याची शक्यता आहे. ही शास्त्राने सांगितलेलं आहे बरं का. एक तर त्याच्या नादाला लागू नये, नाही तर त्याच्या जवळ जाऊ नये, नाही संबंधच आला तर त्याची भीड सांगणार. तुका म्हणे भीड खोटी, भीड धरली तर अवघड होतंय. रावणाला असणारं तेवढं सांगावंच लागलं, पण त्याला पटण्यासारखं सांगितलं. रावण म्हणला होता, तर मगाच्या ओवीत सांगितलं बाबांनी गोड काय, रावण म्हणला मी जटायूला कपट्याने मारलं तसं हनुमंताला मारीन. लय गोड चिंतन आहे महाराज. रावणाला मारलं, जटायूला मारलं तसं मारीन, पण महाराज तो जटायू असणारा पक्षी होता आणि तो असणारा विश्वास होता. कशाचा विश्वास? नामाचा विश्वास होता. पण हनुमंतराय नामाचे विश्वास असून बुद्धी मतम वरिष्ठम, रावणापेक्षा बुद्धिवान होते. इथं अडचण पडली. नुसता विश्वासच ठेवला नाही, राम भक्तीवर विश्वास होता पण बुद्धीतही तल्लाख होता. रावण मला बुद्धीनं असणार आणखी त्या ठिकाणी बसतोय, त्याच्यापेक्षा तलाक बुद्धी माझ्या हनुमंताची होती. त्याच्यामुळे रावणाला खरं वाटलं. बोला.
कपी पुच्छाशी केली आदहन, आवश्य हनुमंतासी मरण. इंद्रजित सत्य मानी आपण, नाही सैन्य प्रधान सत्य मानिती.
सगळ्यांनी सत्य मानलं. का मानलं? तर शेपटानं जो केलेला चमत्कार आहे तो डोळ्यानं बघितलेला आहे, कानानं ऐकलेला आहे, रट्टे खाऊन पाहिलेला आहे, प्रत्यक्ष अनुभवाला आलेला आहे. आणि जी गोष्ट अनुभवला येते ना महाराज, जी अनुभवाला येते त्याच्यातला जो आनंद असतो तो आनंद वेगळा असतो. विना अनुभवाचा जर बोलायला गेलं तर त्या ठिकाणी असणार, मी नेहमी सांगत असतो, आम्हाला माहिती आमचे साक्षीदार येते इथं बरं का, जर विना अनुभवाचं बोललं तर पूर्णात कणकीत पुरण घालायचं, पण पूर्णात कणीत घातल्यासारखं होतं, पुळीच होत नाही त्याची. चला.
श्रीरामाने भयभीत सत्य वदला मरणार्थ पुच्छदाय मरण हनुमंत ऐसे लंकानाथ सत्य मानी.
महाराज त्याने ज्या वेळेला शिफ्टीला मरण म्हणलं ते सगळ्या लोकांनी होकार दिला, तर त्याच्यात असणारे सर्वसामान्यांनी तर दिलात, पण इंद्रजिताला असताना त्या शेपटीने लय भेडवलं होतं, इतका भेडवलं तर विरातला पाहिजे पाळी आली होती, मरतो का नाही वाचतो असं वाटत होतं. पहिले इंद्रजिताला असणारं सत्य वाटलं, त्याच्यानंतर असणार आणखी त्या ठिकाणी बाकीच्यालाही खरं वाटलं, सैन्याला खरं वाटलं, शेपटीची ताकद कळालेली होती, सगळे झाडं असणारे उपटलेले होते, त्याच्यातलं काही लंगडं पांगडं होतं ते सगळ्याला खरं वाटलं. सगळ्यांनी रावणाला त्याला असणारा होकार देण्यासारखं खरंच म्हणले राजे, वानर खरंच बोलतंय, वानर खोटं बोलतच नाही, खरंच रामाचे भक्त खरे बोलतात हे रावणाला बी माहिती होतं आणि पटलं. हा.
मग सोया पुष्य दशानन करी कोणी व्यक्ती पुच्छदार जे जाळावया लंका भवर करावया चरण कपी सांगे.
काय करू लागला, काय विचार केला, कसा करतोय, म्हणलं या शिफ्टीला जाळल्याशिवाय. हो, रावणाच्या बी मनात आलं, हनुमंतरायाने बी सांगितलंय आता याला जाळायलाच पाहिजे, आणि एकदा हे जाळलं की मी असणार आणखीन तिकून जशी असणारी आणखीन सीता घेऊन आलो तसं असणार आणखीन जगन्मातेला आणलं त्याला फसवून, तसं इथलं बी असणार आणखीन परत निरोपच जात नाही ना आता. असं असणार सगळं व्यवस्थित रावणाच्या अंतःकरणात ठसलं. आणि काय करतो बोला,
वस्त्रे तेल तुपी भिजवून पुच्छ गुंडाळावे संपूर्ण, मग जाळावे अग्नी लावून तेने मरण वानरा.
आता त्यावेळेला असणार बाबा शिफ्टीला काय करावं लागेल? हनुमंतराय उपाय सांगणारा बी असा हुशार लागतो बरं का. मग आता उपाय सांगणारा जर चुकीचा असला तर ते चांगलं योग्य होणार नाही. मग त्या ठिकाणी तो असा डॉक्टर बी होता, असा असणारा परीक्षक बी होता आणि असा बुद्धिवान बी होता. हनुमंताने सांगितलं तेला तुपात असणारे वस्त्र गुंडाळावेत आणि ते गुंडाळ शिफ्टीला गुंडाळायच, शेवटच्या टोकाला असणारं गुंडाळून झालं की काडी लावावी असणारं काम होईल. हे असणारं सगळं सविस्तर सांगितलं मानव महाराज त्याने.
मरण वर्माले हाता तेने अति उल्हास लंकनाथा. मग होय दूतासी सांगता वेष्टनार्था कपी पुच्छा.
महाराज ज्या वेळेला असणार आणखी त्या ठिकाणी सांगितलं, सांगितल्याबरोबर असणार आणखी अंतकरणात आनंद निर्माण झाला. सांगितलेलंही खरं वाटलेलं आहे आणि खरं आहे असं मनाला वाटून ते योग्यच वाटलेलं आहे महाराज, सगळं योग्यच वाटलेलं आहे. तुम्ही बी आले, फार योग्य झालं. कारण गुणवानाची असणारी गरज आहे इथं, कारण इथं असणारे आलेले सगळे गुणवानच आहेत महाराज. त्यात आम्हाला तर सगळे गुणवानच दिसतात आणि आलेले श्रोत्याला सुद्धा मला असं वाटतं, मला अधूनमधून बोलावं वाटतं आबा, कारण का जे आपण झाडं लावली, वेली लावल्या, त्याचा असणारा फुलोरा फुललाय, मला तर तोच आनंद आहे महाराज. कोण सांगणार आणि कोण वाचणार आणि कोण गाणार, पण रामायण लावत्या वेळेस केवढी किती त्रास झाला असेल महाराज. तुम्ही आता वाहनाने येतात, या असणाऱ्या डोंगरातून रात्रीच्या 12 वाजता हा माणूस यायचा आणि कधी कधी गरज असली तर इथून रात्रीचा परत जायचा पायी चलत. चारदेरला जाते वेळेस त्या मोरखुरीमध्ये झाडं असायची किर, त्याच्या 6 महिने येडे घातले, माग दगड वाजायचे, किती गडबडीने जायचो, वेळ नव्हता महाराज. मला एक दिवसात तुम्हाला आता जाता जाता एक आठवण म्हणून सांगायचं आबा, यवत्यावर केजून आलो तुम्ही जीवाच्या वाडी, तिथं मंदिरात पीठ नव्हतं शेतामध्ये. कथा सांगा वाटली म्हणून सांगतो, आठवलं कारण आपला परिसर आणि आपली माणसं आहेत. यवत्याहून तिथंच गाडी होती, गाडी जीवाच्या वाडीला नव्हती. तिथलं त्या विनुताई माळी आरणगावची हेतमंडळी इथं, तिने तिथं रामायण होतं, ती मला ठेवून घेतलं पिशवी. आणि तिथं रामायण सांगितलं संध्याकाळी, सकाळी मला माहिती होतं घरी इथं पीठ नाही म्हणून, आणि सोमवार बाजार होता. मी रात्रीचं असणार आणि तिने सकाळी पुरण टाकलं जेवायला, मी तांब्या घेतला, बाहेर आलो, तिथं हॉटेलवर सांगितलं, लगेच पायी चलत येऊ येऊन जीवाच्या वडीला आलो. जीवाच्या वडून आल्यानंतर जीवाच्या वडीतून ते 8-10 पिठाचं गटूळ घेतलं आणि इथं मांगदरीच्या कोट्यावर आणलं. तिथून खवा उचलला 8 किलो धारूरला गेलो. त्या दिवशी कोठाबांचं कांड होतं, सांगावलं वाटते आनंदानं. महाराज ऐका तुम्ही, प्रवास ऐका, पायी प्रवास आहे माझा. आणि तिथून असणार ते घेतलं डोक्यावर आणि धारूरच्या बाजाराला गेलो. पिंडीचं गतुडं माघारी आणि परात पितळाची इसरली म्हणून तुमच्या घागरवाड्यात तिथं माणूस असेल ते वैजनाथराव होते तिथं, त्यांना तिथं ठेवलं आणि पुन्हा परत आणायला गेलो या गुडघामुडीच्या इथून त्या ह्याच्यावरून ती परात आणली, परत आलो आणि पुन्हा मांगदऱ्याच्या कोट्यावर ते पिंडीचं गतुडं टेकलं आणि कोटरबंच कांडला जायचं होतं म्हणून हातावर एक बाजरीची भाकर खाराची फोडून ठेसा घेतला, खात खात चारदरीला पाणी पिलो आणि चारदरीतून असणाऱ्या कोटरबंच्या कांडाला गेलो. 4 वाजायचं, 4:30-5ला सुरुवात होत असते. एक 20 वय राहिल्या होत्या अलीकडल्या त्या टेकाड्यावर मला पाहिलं म्हणले तांदळे महाराज आले. अख्खं 5000 पब्लिक होतं त्यावेळेला, सगळंच उठून उभं राहिले, एकही माणूस खाली बसला नाही महाराज. त्या गोंधळामुळे पोथी बंद झाली म्हणून तांदळे महाराजाला तिथं चान्स नाही तर पोथी संपत होती. सांगायचं तात्पर्य असं आहे, काय प्रेम होतं लोकांचं महाराज. या पूर्ण डोंगर एरियामध्ये तांदळे महाराज आलं की झोपीतून तटकून माणूस उठायचं, ही परिस्थिती होती. आणि तेच असणार आणखी हे रामकथा इथं चालू झाली दिवसाची.
जीव चारदरीला चालू आहे, चौकड रामकथा झाली, मला खूप आनंद वाटतोय. आता आम्हाला रामायण नाही, आम्हाला सगळे कीर्तनच आहेत. आता रोज एका दिवसाआड तिकडे कीर्तनच आहेत, रामायण तिकडे नाही, पण आम्ही रामकथा करायची बंद नाही. आळंदीत परवा रामकथा झाली माझी, 7 दिवसाची रामकथा करतो. मला काही हा योग येत नाही आणि याच्यात लय आनंद आहे महाराज. याच्यात कसं आहे, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंद, तो आनंद घ्यावा वाटतो पण वेळ नाही. धन्यवाद. मला असणार जास्त रामायण सांगायचं नाही, तुम्हाला आठवण म्हणून सांगतो विठ्ठला.
पुच्छ गुंडाळी तातडी तव सरली जुनी पाणी लुगडी, मग गुंडीत नवी गोंगडी वट गडी उकलोनी.
हो, काय काय केलं म्हणतात ते असणारे शेपटातलं असणारं गुंडाळीत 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 ते कळायला सुद्धा नाही कधी कपडे संपले, कळलंच नाही. इतकं असणार आणखीन कपडे लागले आणि इतकं शिफ्टी लांबत राहिली, पण त्या नादामध्ये महाराज करीतच राहिले. आणि पुन्हा असणार तिकडे ते त्या आळीचे संपले, हे आळीचे संपले असं म्हणायला लागले. मग जुने पाणी आणा म्हणले, ते बी जमते. मग जुने पाणी आणले, आता जिथं आणते तेवढे आणणार आहेत. पुढे काय झालं?
मग हिंड्या नेली उदंडे परिते कपी पुच्चे न गुंडे, तेने चाटे बाटे फोडती दोंडे करीती तोंडे मा शब्द.
महाराज त्या ठिकाणी काहीच होईना, कसंच होईना. त्यावेळेस असणार आणखी त्या ठिकाणी इकडे तिकडे पडून असलं, पण ते शेपूट काही गुंडाळणार साधी गोष्ट आहे. शेपूट गुंडाळतच नव्हतं आणि गुंडाळणारे नव्हतंच, ते कुणाचं होतं महाराज? एका असणाऱ्या राम भक्ताचा, अखिलकोट ब्रह्मांडाच्या नायकाचा, आणखी तो निश्चित भक्त आहे, ज्या भक्ताचा अधिकार असणारा, आणि साधू संतांनी सुद्धा त्याला मार्क दिलेत. आतापर्यंतच्या संतात असणारा एकट्या हनुमंतरायाला जे मार्क दिले ते अजून कुणाला दिले नाहीत. काय भक्तीच्या त्या वाटा माझ्या तुकोबारायाने सांगावं, असला मोठा अधिकार असणार आहे संताना. आणि त्या ठिकाणी शेपूट गुंडाळतात, कारण भाव उभा राहिला त्याचा. हा
सेले काकी बेलवटे काळी वेरी समगटे सकरन करत वटे परिपुच्छ नवे कपीचे.
हो, काय झालं म्हणतात त्या ठिकाणी असणार एवढं असणार आणखी गुंडाळलं, एवढं गुंडाळलं, एवढं गुंडाळलं, पण तिथं असणार शेपटी असणारी गुंडाळत नाही. मग कान्या कोपऱ्यातले राहिले सायले कुठले तरी गोरगरिबाचे असणारे आणखीन आणले, गोरगरिबाचे आणले असणारे आणखीन त्या ठिकाणी ते बी आणले. काय आता नागवे उघडे करायला सुरुवात करतील. मग त्या ठिकाणी सर्व सुरुवात असणारा गरीबापासूनच असते आणि तसं असणारं करायला सुरुवात करतील वाटतं.
राजग्रहीचे वस्त्रे आणि नगरीचे वस्त्र मात्रे सभा नागविनी समग्र परिपुच्छ चतकोर गुंडेना.
बाकीचं आणलं होतं पण राजाच्या घराण्यातले असणाऱ्या आणखी साड्या आता ह्या काळात तर लवकर गुंडाळलं असतं.
पूर्वीच्या काळात असणाऱ्या आणखी एक लुगडं दोनदा नेसायची, दोन नेसायची महिलाला पाळी होती. महाराज आता ह्या साड्या आल्यापासून कमीत कमी असणार आणखी खेड्यातलीकडे असणाऱ्या कपाटामध्ये एक 50 असत्याल, पण शहरच्या असणाऱ्या आणखी बाईकडे एका एका कपाटामध्ये 250-300 साड्या आहेत. कारण आता आम्हाला आमच्या सुना बाळावून माहिती, आमच्या मंडळी नाही पण सुनाच्या 250 साड्या ढिगाऱ्यात पडला असं म्हणलं किती आहेत? म्हणले 250 आहेत. म्हणलं बरं, असं म्हणजे त्यावेळेला आता सोपं झालं असतं असं मला वाटतं.
पोताची वस्त्रे घेती काढ काढ आणि पडदे गुंडती फाड पाडो, का दुसऱ्या गुंडती उघड उघड धुंदे माकड पेटरा.
महाराज त्या ठिकाणी असणारे वस्त्र काढून फाडून घेऊ लागली. आता काही घेत नसतील तर भांडून घेत असतील, सोडते तो राजाची आज्ञा आहे. महाराज सगळ्यात मोठा अधिकार कुणाचा माहितीये का तुम्हाला? राज आज्ञा. आता आपल्या शासनाच्या संप्रदायामध्ये 9 बळ सांगितलेत महाराज. किती बळ आहेत? 9 बळ आहेत. 9 बळामध्ये पहिल्या क्रमांकाचं बळ असणार सत्तेचं बळ आहे. सत्तेच्या बळाच्या नंतरचे असणारी वर्गीकरण केलं, आपल्याला एकच बळ सांगायची इथं, कारण सत्तेचं बळ आहे राजाचं, म्हणून सत्तेचं बळ सांगतोय. आता 9 बळ आहेत, 9 बळातलं पहिल्या क्रमांकाचं बळ आहे. राजानं आज्ञा दिली की काही तर राजा बोलन दल हाला आपली जुनी म्हण चांगली. चला,
कोणाचा मेवणा कोणाचा पाहुणा जावई आणला दिवाळसना, त्याच्याही करीत वस्त्रहरणा संकसपूर्णा ते करीती.
ओ कुणाचा पाहुणा कुणाचा रावळा कुणाची दिवाळी कुणाची भजन. महाराज भेटीला आल्याला असल्यात आणखी आले होते ना पोती सांगायला, यांची बी भीड नाही. श्रोते आले त्यांची भीड नाही, म्हणजे तिथली पोती बरं का, लंकेतलं सांगतोय मी. त्या ठिकाणी भीड नाही, त्या ठिकाणी जी दिसल त्याचं वस्त्र घ्यायचं आणि गुंडाळायचं. काम मोठं होतं महाराज, बारकं काम नव्हतं, आणि मोठ्या माणसासंग खेटायचं होतं. चला,
जे जे देखती वस्त्र वित ते ते दूत नागवित, नगरी बोवे पुच्यावर्त कळकळत नरनारी.
महाराज कळकळू लागल्या, सगळ्या तळमळू लागल्या, पण विलास बंद नव्हता महाराज. विलास बंद होता का? तर त्या ठिकाणी राजाज्ञेनं कुणाचे वस्त्र भिडू लागले त्यावेळेला नारी नर असणारे आणखी त्या ठिकाणी पाहुणे रावळे गण गोत आपतेष्ट सगळे चिडून गेले, चिडले, रडले, दुःख करतात, तळमळतात, पण तळमळत त्यांच्या राशीला होती. प्रतिकार करण्याचे सामर्थ्य रावणाकडे नव्हतं. ज्यानं प्रतिकार केला त्याला असणारा जिवंत ठेवत नव्हता. हे रावणाचं असणारं हत्यार होतं. रावणाची आज्ञा म्हणलं की त्या ठिकाणी राज आज्ञा ती असणारी कठोर होती, तशी आज्ञा आज पाहिजे रावणासारखी, अशी गरज आहे काळाची. कारण राजा जर असणारा की त्या ठिकाणी असणारा अनितीनं वागला तर त्या ठिकाणी प्रजेला भोगावं लागतं, हे शास्त्र सांगतं, मी पदरचं सांगत नाही. कारण राजाने केलेलं पाप प्रजेला भोगावं लागतं आणि ती परिस्थिती राहता त्या प्रजेला भोगावं लागणार आहे, पण त्या आज्ञेचं पालन करण्यासाठी ती प्रजा तत्पर होती.
पुरुषांना गवले हळहळे मग गात्र लिंगा जाकीत मागे पुढे देवणी हात स्त्रिया पळत अति नग्न.
सगळे ऐकणारे श्रोते ज्ञानी आहेत, सगळ्याला कळलं महाराज परिस्थिती बिकट झालेली आहे. चला.
मग रणवासाची लुगडी करुणी आणि ती उघडी लंका नागविली चोकडी कडो विकडी कपी पुच्छ.
एका वानरानं, एका राम भक्तानं महाराज सगळ्या लंकेचे वस्त्र गुंडाळले. काय सामर्थ्य होतं, काय भक्ताकडे सामर्थ्य असतं हे लक्षात ठेवण्याची गरज आहे. महाराज भगवान पांडुरंग परमात्मा असणार आणखी त्या ठिकाणी कृष्णराय राजानं विजयनगरात पांडुरंगाची मूर्ती घेऊन गेला. 400 वारकरी 4 महिने असणारे पंढरपुरात तळमळत होते. आता पांडुरंग गेले काय, कोण आणणार? एकटाच असणार आणखीन भानुदास महाराज गेला. ज्या नाथ महाराजांनी रामायण लिहिलं त्यांचे असणारे आजोबा भानुदास महाराज असणारे आणखी त्या कर्नाटकमध्ये गेले आणि तिथं ते असणारे आणखी राजाकडून पांडुरंगाची मूर्ती मागू लागले. राजा प्रतिकार करायला लागला. त्यावेळेला त्यांनी एक अभंग गायला, जरी आकाशावर पडो पाहे ब्रह्मगोळा भंगा जाय, वड वानळ त्रिभुवन खाय, तरी मी तुझीच वाट पाहे गा विठोबा. आकाश जरी पडलं, त्रिभुवन जरी असणार जळालं, तरी मी पांडुरंगाला नेल्याशी राहणार नाही. एवढी निष्ठा होती, निष्ठा तशी माझ्या हनुमंताची निष्ठा होती. आणि म्हणून महाराज शिपटी सगळी लंका नागवी गुढी केली तरी शिपूट गुंडाळलं नाही.
नगर नागविले हळहळे तानी सबान नागविली समजता नग्न स्त्रिया निवसात पुरविला अंत कपी पुच्छे.
पूर्ण अंत पुरवला, कुणीच असणारा ठेवला नाही. राहिला असेल राजा रावणच आणि त्याचे संबंधित. आता त्यांचा विषय वेगळा आहे बरं. आता सगळं झाल्यानंतर रावणाला काहीतरी बुद्धी सुचणार आहे आणि त्या बुद्धीचा असणारा उपयोग होणार आहे आणि तीच असणारं गोड चिंतन असणारं पुढं आहे.
दुर्गसा दुर्ग सांडवन निर्वडी तेल तुपाची टाकी गाडी कपी पुच्छ केली कोरडी गोंगडी पांगडी भिजवणी.
काही ठेवलं नाही बघा, गोंगड्या ठेवल्या नाहीत, गाद्या ठेवल्या नाहीत, उश्या ठेवल्या नाहीत, काय हे सगळंच मी संपवलं. पण त्याच्यामध्ये असणारं तेल संपवलं, तूप संपवलं, हे सगळं संपवलं ना महाराज. का तर त्याला पुरलं पाहिजे होतं ना. सगळं असणार आणखी मोकळं करून टाकलं त्या लंकेतलं एकट्या हनुमंतानं.
द्रतश्नेवानी नगरात वाती लाविल्या समस्त गडद पडल लंक्यात लंका नात दुखदुखी.
महाराज सगळे घाबरून गेले. आता एवढं केलंय आणि पुढचं काय होईल याची पंचायतच होती. महाराज प्रश्न लय गोड आहेत, त्याची पंचायत होती. कारण हनुमंतानं जे केलं होतं ते कार्य, ते पाठीमागाचा अनुभव बघा, आज केलेला अनुभव बघा, आणि आता पुढं काय होईल त्याची काळजी लागलेली आहे. होतच उघडच करणार आहे ते सगळ्याला. अशा पद्धतीने असणारा सगळे घाबरून गेले. आता कसं करावं, आता काय होईल?
नगरी तेल तुपाचा दडा आणि भोवता वस्त्राचा रडा, तरी पुच्चन गुंडे पुडा लावले वेडा वानरे.
वेळ लागल्यासारखं झालं, काय करावं कसं करावं? शिपुट्ट गुडाळा जाळला संपूर्ण संपल्याशिवाय तर पेटवायचं नाही आणि होणार बी नाही काही. काय करावं काय करावं असा प्रश्न पडलेला आहे. इकडे रावणाला पंचायत, इकडे जनतेला पंचायत, आणि इकडे हनुमंतरायाने केलेल्या कृत्याला असणारं महत्व आहे. काय बुद्धी आहे महाराज हनुमंतरायाची. बरं हिया झाला तर तुमचं आमचं. आता हे श्रवण ऐकताना तुम्हाला किती नवला वाटतोय. अहो लक्ष्मण ज्या वेळेला वाचतो त्या वेळेला रामचंद्र प्रभूला काय वाटत असेल हे बी विचार करा जरा. लय अवघड आहे. चला.
सभा नागविले विरानुविरे वस्त्र मात्र न मिळे नगरी, नागव्या हळहळीत नर नारी कपी पुच्छ तरी न गुंडे.
ओ सगळे प्रयत्न केले, काही असणारे नाना प्रकार करू लागले ते असणार आणखी तर इकडून तिकडून, पण काही उपयोग होईना. आणि आता पुढे काय करायचे ते बघा पटकन काय करायचं.
पुच्छ गुंडावया उत्पत्ती ज्याचे नगर त्याचे हाती, सोये नागवी मारवती लाविली ख्याती कपी पुच्छे.
हनुमंतरायाने मोठं पराक्रम केलेलं आहे या वेळेला सुद्धा अनेक पराक्रम केले, पण हा बी एक पराक्रमच आहे, महत्वाचा पराक्रम केला तो आता पराक्रम सांगितलेला इथं.
वानर महाजग जेठी लंका नागविली पुच्छासाठी, स्नत राक्षसाच्या कोठे पुच्छ शेवटी न गुंडे.
सगळी लंका नागवी केली. महाकरा पराक्रमी वानर आहे म्हणले, एक या शेपटानं वानराच्या वानर पराक्रमी आहे. शेपूट जर असणार आणखी लंकेला नागवा उघड करतोय तर हे शेपूट लंकेला मारू का शकत नाही, या जनतेचा असणार हरास का करू शकत नाही, असं वाटण्यासारखं सहज आहे.
पुच्छ गुंडीत पै कै वाडे अग्राधिकाधिक वाडे, ऐसी ख्याती लाविली माकडे मरण रोकडे राक्षसा.
महाराज या ओळीमध्ये असणार आणखीन अंदाज बांधला, या असणाऱ्या एका वनरानं असणार आणखी सगळे लागवे उघडे केलेत, त्याचा अर्थ होतो की सगळ्या असणारं मरण आपले जवळ आलेत असा अंदाज जनतेने काढला, लोकांनी काढला. मला वाटतं रावणाने बी काढला आणि रावणाला बी तेच करायचं होतं. रावण तेवढा बी अज्ञान नव्हता. रावणाचा इतिहास असणारा अध्यात्म रामायणामध्ये परवा वाचण्यात आलं, काय गोड आहे महाराज. रावण बी सामान्य नव्हता. या जगातल्या असणाऱ्या त्रिभुवनातल्या असणाऱ्या गायकामध्ये गायनामध्ये नंबर 1चा महाराज, विद्वतेमध्ये सगळ्यापेक्षा वरिष्ठ.
भगवान शंकराला सगळ्या असणाऱ्या त्रिभुवनातला विद्वान असणारा पाहिजे होता एका मंत्रासाठी, पूजेसाठी. तर भगवान शंकराला सुद्धा रावणालाच पास करावं लागलं होतं. उगच नव्हता तो आत्मलिंग देत, लय भानगडी रावणाच्या मोठ्या, एवढा बुद्धिमान रावण. आणि मग त्या बुद्धिमान रावणाला एवढी असणाऱ्या आणखी त्या ठिकाणी अवस्था करणं, किती बुद्धिमान माझा हनुमंतराय बोला.
नाही झगडाना भांडणा करिता कपी पुच्यासी वेष्टन तृण प्रायण केला रावण ऐशी गाडी अंगवना हनुमंता.
किती गाडी अंगवण, किती मोठेपणा, किती ऐश्वर, काय सामर्थ्य, पण गवताच्या काडीसारखा केला. तृणप्राय, तृणप्राय म्हणजे वाळलेल्या गवतासारखा केला होता का तो वाळलेल्या गवतासारखा? काय ऐश्वर होता महाराज त्याचं. 80,000 ज्याच्या कांता मंदोदरी पतिव्रता, काय ऐश्वर होता महाराज. शुद्ध कांचनाची 7 कोटी 7 कोटी घर सोन्याची, काय मोठा संसार होता. महाराजांनी वर्णन केलं, रावणासारखा कोणाचा संसार कोणाचा नव्हताच.
उच्च वेटिले समग्र अल्प उरले दिसे आग्र ऐशी ऐकोणी दश शिर पितांबर म्हणे गुंडाळा.
आता बघा, रावणाच्या घरातले पितांबर राहिले होते ते श्वेतांबर आणि पितांबर त्यावेळेचे. श्वेतांबर म्हणजे वेगळ्या पद्धतीचा, पितांबर म्हणजे लाल असतो, श्वेतांबर म्हणजे भगवा होता त्या काळातला. श्वेतांबर पितांबर आणि त्या ठिकाणी या कलरचा असणारा तिसरा नंबर हे असणार आणखी भगवं, हे सगळंच गुंडाळ.
चला पुढील वाचक नामदेव महाराज आणि सूचक त्यांची.